महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून दिला जाणारा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार सन 2022-23 अकोले तालुक्यातील प्रकाश सखाराम साळवे यांनी सहपत्नीक स्वीकारला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, क्रीडामंत्री संजय बनसोडे, माजी समाज कल्याण राज्यमंत्री संजय सावकारे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, सचिव सुमंत भांगे, आयुक्त ओम प्रकाश बकोरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथील National Centre for Performing Arts, Jamshed Bhabha Natyagruh, Nariman Point येथे पुरस्कार साळवे यांना सन्मानाने प्रदान करण्यात आला. प्रकाश साळवे यांनी दलित वंचित घटकांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय देण्याचे कार्य केलेले आहे. यामुळे व त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत यापूर्वी 2013 साली महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार त्यांना मिळाला होता. अनेक सामाजिक संस्थांनी त्यांच्या अकोले तालुक्यातील व शहरातील कार्याची दखल घेत त्यांना पुरस्काराने सन्मानित केले आहे. या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.